आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिकन रोस्ट बनवणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने आणि खूप चविष्ट लागणार. तर चिकन रोस्ट बनवण्यासाठी मी इथे साधारणतः 400 ग्राम चिकन घेतलेली आहे, 2 चमच अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेली आहे, 100 ग्राम दही, त्याचबरोबर अथर्व मसाला घेतलेला आहे 1 चमच आणि 1 चमच एव्हरेस्ट चिकन मसाला घेतलेला आहे. आता आपल्याला ही चिकन मॅरिनेट करायची आहे. तर चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी इथे दही टाकत आहे. दही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर आता इथे आपल्याला अद्रक लसूणचं पेस्ट टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे हा चिकन एव्हरेस्टचा मसाला टाकायचा आहे आणि त्याचबरोबर आता हा अथर्व मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला चवीनुसार मिरची पावडर, मी मिरची पावडर अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त टाकत आहे आणि त्यानंतर मी आता इथे अर्धा चमच मीठ टाकत आहे, अर्धा चमच मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी आता इथे हळदी पावडर थोडीशी टाकत आहे, अर्धा चमचपेक्षा कम आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले त्या चिकनला छान असे लागणार. बघू शकता. आणि आता अर्ध्या तासासाठी आपल्याला या चिकनला झाकून ठेवायचं आहे. बघू शकता छान मिक्स करून झाल्यावर आता आपल्याला हिला झाकून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासानंतर बघू शकता आपली चिकन छान अशी मॅरिनेट झालेली आहे. बघू शकता मस्त मॅरिनेट झालेली आहे छान चिकन. आता आपण या चिकनला रोस्ट करूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेजपान टाकून घ्यायचे आहे. 2 तेजपान टाकलेले आहे आणि त्यानंतर आता ही मॅरिनेट केलेली चिकन या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. बघू शकता कढईमध्ये चिकन टाकल्यानंतर त्या चिकनला छान असं पसरवून ठेवायचं आहे. बघू शकता आणि झाकून ठेवायचं आहे काही वेळासाठी मीडियम गॅसवरती. काही वेळानंतर बघू शकता ही चिकन छान अशी शिजायला लागलेली आहे. बघू शकता आपल्याला या चिकनमध्ये पाणी अजिबात नाही टाकायचं आहे. तेलामध्येच हे चिकन छान अशी शिजू द्यायची आहे, छान रोस्ट करून घ्यायची आहे. आता आपण आणखीन काही वेळासाठी झाकून ठेवूया. बघू शकता चिकनचे पीसेस छान असे शिजलेले आहेत. आता आपण या चिकनला छान असं परतून घेऊया आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे. फुल गॅसवरती आता ही चिकन छान अशी परतून घ्यायची आहे. बघू शकता ही चिकन तर आता छान शिजलेली आहे. आता आपल्याला हिला भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी फुल गॅस करून ही छान अशी परतत राहायची आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चिकन छान अशी भाजणार म्हणजे रोस्ट होणार. बघू शकता छान असं परतून घ्यायचं आहे. फुल गॅसवरतीच परतायचं आहे आपल्याला. आणि आता बघू शकता ही चिकन छान अशी भाजलेली आहे. बघू शकता ही चिकन छान अशी शिजलेली आहे आणि छान रोस्ट पण झालेली आहे. आता आपण ही चिकन एका वाट्यामध्ये काढून घेऊया. गॅस बंद केलेली आहे आणि आता आपण ही चिकन एका वाट्यामध्ये काढून घेत आहोत. बघू शकता काय मस्त दिसत आहे चिकन रोस्ट आपली. आता आपण याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घेऊया.
कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता आपली चिकन रोस्ट रेडी आहे. बघू शकता यामध्ये आपण पाण्याचा उपयोग नाही केलेला आहे, फक्त तेलामध्ये आपण हे पीसेस शिजवून घेतलेले आहेत आणि छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आणि बघू शकता काही झणझणीत आपली चिकन रोस्ट रेडी झालेली आहे. मी खूपच सोपी पद्धत सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये चिकन रोस्ट बनवण्याची. या पद्धतीने नक्की बनवून बघा एकदा तरी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.